आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
राज्यभरात गाजलेल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं महायुती सरकारला धक्का दिलाय. या प्रकरणी पोलिसांनी राज्य सरकारकडून मृत्यू नैसर्गिक झाल्याचा दावा करण्यात आला होता. मात्र कोठडीत पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप उपस्थित करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी हे प्रकरण न्यायालयात उभं करत यासाठी स्वतः काळाकोट परिधान करून युक्तिवाद केला होता. मुंबई उच्च न्यायालयानं यापूर्वीच या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र राज्य सरकारनं त्या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. सर्वोच्च न्यायालयानेही उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत सरकारच्या याचिकेवर फटका दिला असून तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय. मला सरकारनं नाही तर मला न्यायालयानं न्याय दिलाय. दोषी पोलिसांना लवकरात लवकर अटक करून त्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी केली आहे. गेले 8 महिने सरकारनं मला न्याय दिला नाही, मला आता न्यायालयानंच न्याय दिलाय, त्यामुळं मी न्यायालयाचे आभार मानते. प्रकाश आंबेडकर आपल्या मागं भावासारखे उभे राहिले, त्यामुळं आपण त्यांचेही आभारी आहोत. आता न्यायालयानं आदेश दिले आहेत, त्यामुळं दोषी पोलिसांवर लवकरात लवकर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी अशी मागणी विजयाबाई सूर्यवंशी यांनी केली आहे. गायरानधारकांना सातबारा मिळण्यासाठी आज रिपाई आठवले गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून भूमिहीन मागासवर्गीय लोक गायरान जमिनीवर आपला उदरनिर्वाह करत आहेत. त्यांना शासनाच्या तरतुदीनुसार सातबारा मिळालाच पाहिजे, मात्र प्रशासनाकडून तो देण्यात येत नाही. या भूमिहीनांना तात्काळ सातबारा देण्यात यावा या मागणीसाठी आज हा मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चात मोठ्या संख्येनं गायरानधारक महिला आणि पुरुषांची उपस्थिती होती. तर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ या मोर्चाचं रूपांतर सभेत करण्यात आलं.
परभणी शहरातील आमेनगर भागात आज सकाळच्या सुमाराला एका 40 वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेची माहिती नानलपेठ पोलिसांना मिळाल्यानंतर तात्काळ त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मयताची ओळख पटवली असून महिलेच्या मृत्यूच्या मागचं नेमकं कारण काय याचा शोध आता घेतला जातोय. या महिलेला आमेनगरात कोण आणून टाकलं, यामागे काही घातपाताचा प्रकार आहे का या दृष्टीनं तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गवळण निवृत्ती वाघमारे असं मयत महिलेचं नाव आहे. मयताची बहीण परभणीतल्या साखळा प्लॉट भागात राहण्यास असून तिनं ओळख पटवली आहे. आमेनगरातील खुल्या जागेवर गवतामध्ये या महिलेचा मृतदेह असल्याची माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक गणेश कदम, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत नारमोड, अंमलदार केजगीर कुटे चव्हाण, विशाल गायकवाड, निलेश कांबळे, पोले यांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक, ठसे पथकालाही पाचारण करण्यात आलं. तर पंचनामा करत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आला आहे.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. मोबाईल 9975512126.
महाराष्ट्रातील अवयवदानाचं प्रमाण वाढावं व अवयवदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या रुग्णांना नवजीवन मिळावं यासाठी येत्या 3 ते 15 ऑगस्ट दरम्यान अवयवदान ही एक चळवळ म्हणून राज्यभर राबवावी असे निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी मुंबई इथं आज आयोजित राज्यस्तरीय बैठकीत दिले आहेत. राज्यात 3 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये अवयवदान पंधरवाडा म्हणून राबवण्यात येणार असून यासाठी राज्यस्तरीय नियोजन बैठक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली आज आयोजित करण्यात आली. यावेळी आरोग्य सेवा आयुक्त तथा राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर कादंबरी बलकवडे, KEM रुग्णालयाचे डॉक्टर आकाश शुक्ला, वैद्यकीय शिक्षण विभागाचे अधिकारी आणि आरोग्य विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. सायकलवरून जात असताना पिकअप वाहनासोबत झालेल्या अपघातामध्ये कंत्राटी सफाई कामगाराचा मृत्यू झाला आहे. ही घटना आज दुपारी 12:30च्या सुमाराला गंगाखेड नाका परिसरात घडली आहे. सोपान ईश्वर मोरे असं मयताचं नाव असून मोरे हे गंगाखेड नाका परिसरातून सायकलवरून जात असताना पिकअप वाहनासोबत त्यांचा अपघात झाला. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून अपघातग्रस्त पिकअप वाहन पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
श्रावण महिना हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि पुण्यदायक असा काळ मानला जातो. याला भगवंताच्या उपासनेचा महिना म्हणून देखील ओळखला जातं. विशेषतः भगवान शिवाचा हा अतिशय प्रिय महिना मानला जातो. याच काळात भाविक मोठ्या भक्तिभावानं शिवमंदिरामध्ये जाऊन जलाभिषेक, रुद्राभिषेक आणि विविध पूजाविधी करत असतात. सोमवारचं व्रत, शिवनाम स्मरण, मंत्रजप आणि उपवास या महिन्यात प्रमुख आध्यात्मिक क्रिया आहेत. संपूर्ण वर्षभर वातावरण भक्तिपूर्ण आणि सात्विक राहतं, जे मनशांती आणि आत्मिक उन्नतीला कारणीभूत ठरतं, असं प्रतिपादन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. इसाद येथील प्रसिद्ध नर्मदेश्वर महादेव मंदिरामध्ये आमदार गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेव मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यावेळी ते उपस्थितांशी संवाद साधत होते. यावेळी किशन भोसले, राजाभाऊ सातपुते, सर्जेराव सातपुते, भोजराव सातपुते, बाबासाहेब भोसले, बालासाहेब भोसले, ज्ञानोबा सातपुते, मारुती सातपुते यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक गुन्हे शाखेचं पथक अवैध धंद्याची माहिती काढत असताना 29 जुलै रोजी मोहम्मद आरिफ मोहम्मद बशीर हा पिंगळी गावामध्ये प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आणि त्यांच्या पथकानं पिंगळी इथं आरोपी हा त्याची दुचाकी क्रमांक MH 22 AE 6126 वर गुटख्याची वाहतूक करताना आढळून आला. त्याच्या ताब्यातून राजनिवास, विमल व गोवा कंपनीचा गुटखा असा 43,790 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याने ज्याच्याकडून हा गुटखा खरेदी केला अशा दोघांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गड किल्ल्यांची ऐतिहासिक जागतिक वारसा म्हणून नोंद झाली आहे. या पार्श्वभूमीवर पाथरी तालुक्यातल्या वाघाळा या गावकुसातील चित्रकार सुशील घुमरे यांनी स्वहस्ते बनवलेलं रायगड किल्ल्याची प्रतिकृती असलेलं कॅनव्हास पेंटिंग 29 जुलै रोजी मंत्रालयातील मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये कॅबिनेट बैठक संपल्यानंतर जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या पुढाकारातून मुख्यमंत्र्यांना भेट म्हणून देण्यात आले. यावेळी मंत्री गिरीश महाजन, अतुल सावे, आमदार मोनिका राजळे, आमदार सीमा हिरे, आमदार सुरेश धस, रणजित नाईक निंबाळकर आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पालम पोलिसांनी 29 जुलै रोजी रात्री बनवस शेत शिवारातील रामापूर तांडा परिसरात केलेल्या कारवाईमध्ये आखाड्यावरून 1,37,000 रुपये किमतीचा गांजा पकडण्यात आला आहे. या प्रकरणी पालम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीच्या विशेष पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत गंगाखेड इथं सर्व मतदार नोंदणी अधिकाऱ्यांसाठी एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली. उपविभागीय अधिकारी तथा मतदार नोंदणी अधिकारी जीवराज डापकर यांच्यासह तहसीलदार श्रीमती उपाध्ये, गटविकास अधिकारी थेटे यांच्यासह संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या विशेष प्रशिक्षणामध्ये नवमतदार नोंदणी, मृत स्थानांतरितांची नाव वगळणं, नावांमध्ये सुधारणा अशा बाबीसह मतदार यादीतील अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यावर भर देण्यात आला आहे. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय व जिल्हा बाल संरक्षण कक्ष परभणी अंतर्गत महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था व महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण संस्था पुणे व जिल्हा बाल संरक्षण कक्ष परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं पूर्णा तालुक्यातल्या अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्याकरिता बाल हक्क संरक्षण व बालकासंदर्भात असणारे संपूर्ण कायदेविषयक प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी नायब तहसीलदार PS Shinde, Ravindra Katneshwarkar, Gajanan Chavan, Shaikh Papa, Ratan Bharkad आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. पर्यावरणाचं संतुलन राहावं, पर्यावरण संरक्षण व्हावं यासाठी दीपस्तंभ प्रतिष्ठान व आर्यवैश्य समाज आणि सेलू महिला मंडळाच्या वतीनं शहरातल्या विवेकानंद प्राथमिक विद्यालयामध्ये आज वृक्षारोपण करण्यात आलं. आर्यवैश्य समाजभूषण तथा निसर्गप्रेमी सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आर्यवैश्य समाज, दीपस्तंभ प्रतिष्ठान आणि महिला मंडळाच्या वतीनं सामाजिक उपक्रम वृक्षारोपण हा सामुदायिक उपक्रम तिन्ही घटकांकडून राबवण्यात आला. या कार्यक्रमाला माधव लोकुलवार, हरिभाऊ चौधरी, उपेंद्र बेलूरकर, करुणा कुलकर्णी, शंकर शितोळे, अशोक शेलार, मनीषा कदम, संध्या चिटणीस, रुपाली ठाकूर आदींची उपस्थिती होती. कैलासवासी अंबादासराव वरपुडकर कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी रितेश देशमुख याची दिल्ली येथील महाराष्ट्र सदन इथं होणाऱ्या 2 दिवसीय इन नॅशनल युथ कॉन्क्लेव्हसाठी परभणी जिल्ह्यातून निवड करण्यात आली आहे. या दरम्यान दिल्ली इथं युवकांच्या विविध प्रश्नांवर चर्चासत्र व अभ्यास करण्याची संधी मिळणार आहे. या निवडीबद्दल माजी मंत्री अमित देशमुख, खासदार ओमराजे निंबाळकर, खासदार शिवाजी कोळगे, आमदार कैलास पाटील आदींनी अभिनंदन केले.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670
या क्रमांकावरती संपर्क साधावा.
महिलांनी जागरूक व स्वावलंबी होण्याची गरज असून महायुती शासनाची लाडकी बहीण योजना त्यांच्यासाठीच आहे. पूर्णेतील पंचमी महोत्सवात मोठा प्रतिसाद स्त्री शक्तीची ओळख करून देणार असल्याचं प्रतिपादन शिवसेनेच्या नेत्या आमदार मनीषा कायंदे यांनी केलं आहे. संस्कृतीची जपणूक व महिलांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी या हेतूनं शिवसेना व कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हाप्रमुख विशाल कदम यांच्या संकल्पनेतून पूर्णा इथं प्रथमच पंचमी महोत्सव आयोजित करण्यात आला. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी मीना कांबळी, राजश्री पाटील, सुभाष साळुंखे, मीनाक्षी कदम, सखुबाई लटपटे, गीता सूर्यवंशी, जनाबाई मुंडे, कौशल्या पाटील, लक्ष्मी नरहिरे, शांताबाई वाघमारे, उषा भाले, ऋतुजा पाटील, शिवनंदा भालेराव आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील राजकारणात नवा सामाजिक समीकरणाचा फॉर्म्युला आकार घेत असून ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रभावी नेतृत्वाच्या प्रवेशामुळे रिपब्लिकन सेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढण्याची चिन्ह आहेत. इंजिनियर सुरेश फड हे ओबीसी समाजातील अभ्यासू नेतृत्व असून त्यांनी नुकताच रिपब्लिकन सेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्याबरोबर गंगाखेड तालुक्यातले ज्येष्ठ नेते दिगंबरांना घोबाळे यांनी रिपब्लिकन सेनेची वाट धरली आहे. मुंबईच्या आंबेडकर भवन दादर येथील पक्षाच्या संपर्क कार्यालयामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.